नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. चिवला ठेवले घरी, ती मजा करणार आहे म्हणून. आणि तसंही थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठं चाललो आहे ते. तर चला मग आता येते, बाय, जेवून घे. तर आता निघालो आणि माऊला सोडतोय ज्योतीकडे. माऊ गेली वाटतं पुढे, ही लगेच आली बाहेर. तरी बघा माऊ एकटीच चालली वरती. जा जा, बाय. तू जा पहिली. आले. गेली माऊ. चिव आहे समोर नाही ना? तर चला आता आम्ही निघालो दोघं जण. आणि ऊन कसलं पडलंय बघा. देवी गेली तशी ऊन चालू झालंय म्हणजे जास्त. म्हणजे पाऊस पडायचा थांबला आता. पाऊस गेला फायनली आहे ना. आणि हे बोलल्याप्रमाणेच झालंय सगळ्या गोष्टी. चला मग आता. इथे बघा आता गाडीमध्ये हवा किती येते बघतायत. हवा भरून घेतात स्कूटीमध्ये. आता आम्ही कल्याण शिळफाट्याला पोचलोय बघा. किती ऊन आहे, भरपूर ऊन आहे बाबा, लय ऊन कडक लागतंय. आणि आम्ही टू व्हीलरवरती आलोय दोघं, लय ऊन लागतंय. बघा ना कसं रखरख. आता आम्ही एका ठिकाणी थांबलो, इथे बघूया आता आपल्याला भेटतंय का सोफा व्यवस्थित बघायला.
बॉन्डेड का कितना है या फिर बॉन्डेड का?
इथे बघा किती सोफे आहेत.
6 बाय 5 का इसमें बॉन्डेड नहीं आता है ये.
हाँ, इसमें नहीं, याच्यामध्ये.
इसमें आता है. इसमें आएगा 28,000.
28,000.
फिनिशिंग में चाहिए, वुड फिनिशिंग में मिलेगा।
खूप छान आहे तो बघा हा छोटासा. ते आलो पण एवढं छान होतं, व्यवस्थित नव्हतं ना चांगलं.
एवढं काय खास नाही.
आता जाऊया दुसरीकडे बघूया. बिल्डिंग बघा किती मोठी आहे, किती उंच आहे. आता चाललोय आम्ही पुढे. एका दुकानात बघितलं तिथे काय व्यवस्थित नाही भेटलं आणि दुसऱ्या दुकानात जुना माल होता. तिथे बघा किती दुकान आहेत.
थोडं जरा महागात
मॉडर्न डेकोर. आता बघा हे दुसऱ्या दुकानात चाललोय आम्ही.
आहे का गो?
कपाट छान आहेत यार. तिथे कोपऱ्यात आहे
फोन कोणता आहे हा फोन? Bonded phone किती बाय आहे?
बघा डायनिंग टेबल.
6 बाय 5 ना? हे काय प्लायवूड आहे का? लकडा मारावा. आणि हे लाकूड आहे ना? ह्याची कशी प्राइस आहे? हा, 22,000. हे
22,000ला हा आहे आणि हा तो पण तेच तोच रेंज सेम आहे.
सेम साईज आहे. प्लायवूड खराब दिसतोय.
फुगलेला दिसतोय, फुगलेला दिसतोय बघा.
वॉरंटी कितना साल का देंगे? हा,
दुसऱ्या दुकानामध्ये तिथं 20,000मध्ये झाले फायनल. बघू तरी पण हा टिप्पर मला घ्यायचा आहे. वा किती मस्त सोफा आहे हा बघा. सोफे एक नंबर आहेत. कपाट वाव.
हे लाकूड आहे का प्लायवूड आहे?
नहीं, लकड़ा है ना उसमें।
हे वाला हे
नहीं, हाँ वो प्लाईवुड रहेगा, लकड़े का सिर्फ डिजाइन मिलेगा, लकड़ा पूरा नहीं मिलता। वो किधर भी आप देखो वो लकड़ा है, वो किधर
हे
हे कसं
भी नहीं मिलेगा। आप किधर भी ढूंढोगे ना, किधर भी नहीं मिलेगा।
थोड़ा खोलो ना, ये वाला खोलो.
हाँ ये देखो ऐसा उसी आएगा, ये ऐसा स्टोरेज रहेगा। ये देखो ऐसा स्टोरेज।
हायड्रोलिक है ना?
हाँ नहीं, हाइड्रोलिक नहीं, हाइड्रोलिक इसमें नहीं आता, आता ही नहीं हाइड्रोलिक, किधर से भी आप लो, क्योंकि लकड़े।
अरे सिंपल है. हाइड्रोलिक नहीं आता इसमें.
हा बघा
याची प्राइस किती असेल?
हा सोफा आम्हाला आवडला. 25,000 सांगतोय. आता बघूया तिथे बघूया कोणतं लाकूड वापरतायत ते. बोलतात सागाचं लाकूड वापरतात.
वो बीचों में रखा है।
अच्छा, इथं कामं चाललेत.
अरे, ये पूरा कारखाना है आपका, इधर बनेगा.
वो अपना जितना आप देख रहे हो ना, टोटल माल यहीं पे बनता है, कहीं इधर।
और उसका ये भी चेंज हो जाएगा ना, तो जो मैंने इधर कपड़ा चेंज हो जाएगा ना?
कपड़ा ना? हाँ, वो कपड़ा आप बात कर लो, जो लगा दो।
गाद्या पण आहेत तिथे, भरपूर प्रकारच्या गाद्या आहेत.
दूसरा लकड़ी नहीं रहेगा, ये सब अलग चीज है.
नहीं, ठीक है, लकड़ रहने दो.
ये कैसा है मालूम है तुमको? ये पानी लगे, धूप लगे, ये सब कोई टेंशन नहीं इसमें.
ठीक है, ठीक है.
और लकड़ी है, लेकिन यहाँ से क्या है, ये पूरा पूरा प्लाई है.
अरे.
हाँ, ये प्लाई.
वैसे उसमें उसमें क्या किया है, इधर से भी डिजाइन मार दिया है और इधर से भी डिजाइन मार दिया है. बाकी वो प्लाईवुड के ऊपर, हालांकि वो भी खराब नहीं है.
अच्छा, प्लायवूड वरती लावलेले आहे.
वो भी अच्छा है.
अच्छा है.
वो भी अच्छा दिन दिखेगा.
कैसा?
Star furniture. हा सोफा भरपूर आवडलाय, बघू आता. इथून आता नारळ पाणी घेतलेलं आहे बघा. आता काय, हे बघ, दोन स्ट्रॉ घेऊन स्वतःच पित आहेत. प्या प्या तुम्ही.
तसं तर पी.
आम्ही पहिल्या दुकानापासून आलेलो, तिथून ते एवढ्या दुकानापर्यंत आलो. लाईनीत दुकान आहे तिथे आणि समोर पण आहेत.
झूठ बोलने वाले नहीं.
हाँ, नहीं दादा, जस्ट देखने के लिए. थोड़ा खोल के. हाँ, ये वाला.
अच्छा, हाँ.
ये लकड़ी है ना ये वाला?
पूरा फ्रेम.
पूरा फ्रेम लकड़ी का है.
अंदर प्लाई रहेगा.
अंदर वहाँ वो तो प्लाई प्लाई रहेगा. ये चेंज करके मिलेगा ये वाला?
आम्ही बघा मगाशी पहिल्या दुकानात आलो होतो, आता त्याच दुकानात आलोय, कारण की त्यांनी आम्हाला या बेडची किंमत, सोफ्याची किंमत 20,000 सांगितली फायनलमध्ये. आणि आता आम्हाला टिपॉय पण घ्यायचं आहे. हे बघा, किती वेळा तरी.
मिलेगा, अलग पीस मिलेगा? अरे यार, ये सब बराबर.
आता बघा, हे बाजूचं दुकान आहे, तिथे आलोय आम्ही. हा बघा, माणूस उभा राहिलाय. आणि हे बघा.
वो तो प्लाई है ना, ये वाला प्लाई.
किती सुंदर दिसतोय हा सोफा.
वो पूरा लकड़ी है ना ये वाला?
हाँ, पूरा ए टू जेड.
फ्रेम
है, दिखाओ, पीछे दिखाओ है.
उषा छान आहे. मला या उषा किती आवडल्या बघा. हे
नहीं नहीं, ठीक है.
कबड.
याची प्राइस सांगा किती है?
बताया तो 20.
नहीं, मेरे को बहुत दूर लेके जाना था.
मानखुर्द लेकर जाना है हमें.
मानखुर्द, मानखुर्द, मानखुर्द में लेके जाना था, इसलिए मैं तो आपको बोला. ठीक है, ये तो कुछ प्रॉब्लम, कुछ.
गलत काम नहीं, मेरा खुद का कारखाना है इसके लिए.
अरे यार, बहुत अच्छा है. अभी बंद अपने आप करना पड़ता है.
ये देखो, इधर इधर भी लोकर आएगा, इधर भी लोकर आएगा.
सही है. अरे वाह, अभी मेरा कपट है और एक साल चलाएगा, फिर यही ले लेगा मैं.
देखो.
वो हाच घ्यायचा कपाट.
यहाँ पे बावड़ी लगा दोगे, कोई किसी को मालूम नहीं पड़ेगा.
कुछ क्या है अंदर.
हाँ. ये दरवाजा फ्री है, कहीं से भी आवाज नहीं आएगा.
भैया, ये बंद करके एक बार फिर से दिखाओ ना दरवाजा. हा लॉक बघा कसं उघडतोय. अरे, उघडला नाही. अरे, कैसे घुमाते?
दबाना पड़ेगा.
हा, हे बघ.
अपने आप जाएगा.
किती भारी आहे, आपोआप उघडतोय. छान आहे.
मोटर को लोकेशन देगा क्या, बराबर आएगा क्या, उसके पीछे पीछे चलना पड़ेगा.
कपाट किती भारी आहे. 19,500ला बोलले आणि मस्त ड्रॉ. हा डोर छान उघडतोय आपोआप. चावी प्रेस केली ना की दरवाजा उघडतोय. आणि फायनल आम्ही हा केलाय, पण गादी ही आहे आणि हाच कलर घ्यायचा आहे. छान वाटतोय हा. श्री लक्ष्मी फर्निचरमध्ये बघा किती सुंदर सुंदर सोफे आहेत तिथे. हे कपाट पण बघितलं तुम्ही, किती छान आहे ते. तर तुम्ही बघितलं आता हे जो दुसरा आहे ना सोफा, तो घेतलाय आणि ही गादी आणि हा कुशन घेतलाय आम्ही. आणि हा कपाट तर बघितलं किती छान आहे.
देखो पूरा इससे
भरोसे पे चल रहा है.
आणि किती मोठं आहे बघा लांब लांब. चला, फायनली सोफा झालेला आहे घेऊन. आम्ही आलो होतो बघायला, पण डायरेक्ट घेऊनच टाकला. काय हो, खूप छान वाटलं आणि आजच, आजच्या आजच येणार आहे. तर चला, लय भारी वाटलं, लय म्हणजे लय. आणि खूप चांगल्या किमतीत भेटलेलं आहे. तर आता निघाले घरी जायला. मोठं वातावरण बघा कसं झालं, पूर्ण आभाळ आभाळ आले. आता दुपारी भरपूर ऊन होतं आणि आता बघा. किती बिल्डिंग मी तुम्हाला बोलते, किती उंच आहे बघा. बारिश चालली डोळ्यात, पूर्ण ट्राफिक झालेलं आहे. किती ट्रॅफिक लागले बघा ह्या रोडनी, शिळफाटाच्या रोडने. एकदा बघा. हा? समोरचा व्ह्यू बघा किती भारी दिसतोय, सुंदर वाटतंय.
तर आता बघा 6:30 वाजले, आम्ही बरोबर 6:30ला घरी आलो बरोबर. तर आलो आहे आणि कसं सोफा बुक केला आणि एवढं छान वाटतंय ना, म्हणजे आम्ही बघायला गेलो होतो, प्राईस काढायला गेलो होतो कसं आहे कसं नाही, पण आम्हाला खूप छान किमतीत भेटलेलं आहे आणि लाकूड पण एकदम मस्त आहे. तर ते आजच येणार आहे घरी. ते बोलले तुम्ही जावा पुढे, आम्ही पाठवून मागून पाठवून देतो, म्हणजे मागून पाठवून देतो असे ते बोलले आम्हाला. फक्त आपल्याला आपल्याला स्वतःला म्हणजे बुक करायची गाडी आणि घेऊन यायचं. तर शिफ्टिंग त्यांच्याकडनं नाही होत, शिफ्टिंग आपल्यालाच करून घ्यावी लागते. एक पोर्टर ॲप आहे, त्याच्यातून ते लोक आपल्याला इथं डिलिव्हरी करून देणार आहेत, बाकीचं कॅश आपल्याला द्यायची त्यांना. तर आता आलं, आता बघा हे सगळं सगळं काढायचं, आता हा बेड काढायचा आहे, हा बेड काढायचा आणि ठेवून द्यायचा आहे बाहेर. बघू आता काय होते काय नाही. त्याच्या गाद्या आहेत ना, कव्हर पण काढून ठेवणार आहे, कारण पुरुषांसाठी खूप उपयोगी पडणार आहे. बाकी सगळं आता देऊन द्यायचं आणि आवरायचं पटकन. आणि हो, डिलिव्हरी आजच होणार आहे त्याची, त्याच्यामुळे आता माऊला घेऊन आले आणि तोपर्यंत त्यांनी बघा हा बेड काढलाय. आता हा सोफा कम बेड काढायचा आहे, ह्याच्यातलं सामान काढायचं आहे आणि हा बाहेर ठेवून देतो, कारण की इथे आम्हाला जागा करायची आता नवीन सोफा येणार आहे त्यासाठी. आणि हा कापायचा रिकामी केले, स्वच्छ पुसून पण घेतलेले आहे. आता इथे आपला येईल नवीन सोफा. आता हे गेले काय माऊ, माऊ बसली इथे जेवायला, चमक चमक दिसते बोलते. आणि इथे सानू हिला चिडवते, जा खेळा जा. आता हे गेटवरून गाडी घेऊन आलेत. आता बघा आलेला आहे आपला बेड.
Wow. Very nice.
हाँ, वो कांच वाला जो आइटम है वो दे दो पहले। नीचे लगा क्या? ओके ओके, हाँ समझ गया समझ गया, ठीक है, कोई दिक्कत नहीं। थोड़ा हेल्प करोगे ना आप भैया?
ये इधर का ही है गोवंडी का ही गाड़ी का?
साकीनाका में किधर असल है? अच्छा, आराम से, आराम से। थोड़ा उठा के दे दो।
नको थांब.
एक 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 सामान चाललंय. अरे उषा घे, उषा घे.
नरेंद्र बाहुबली. चलो कुर्सी ले लो.
हे काचा घेऊन आलेत, आरामात ठेवायचे, टिपायच्या काचा त्या. हे पोरीचं लय हळूहळू हळू, एकटी नको नेऊ सानू, ठेव.
सानू बाबू ऐक, थांबा. परत परत तो
चला आता आपला सोफा चाललेला आहे.
मेन बॉडी आहे.
हम्म.
हे बरोबर आहे ना? किती झाले दादा तुमचे?
नाही येतात.
वरती
वरती घ्या, वरती. घ्या कशी पण.
येत आहे ना?
हम्म, हम्म.
हिशोब तोच होतोय.
आता बघा आतमध्ये जायला जरा थोडा प्रॉब्लेम होतोय.
थांबा थांबा, करा असं. आता ही बाजू आहे ना, ही बाजू अशी एवढी टिल्ट करा, एवढी टिल्ट.
पण गादी पडणार.
मग आधी काढा ना.
गादी काढा आणि पोरांना द्या आतमध्ये.
ए भाऊ, चिव साईडला. ही बाजू उचला.
आता बघ कसे करतोय.
हा,
हा.
हिशोब तोच आहे, तरी पण बघू आपण एक ट्राय करू. हा हा, क्रॉस व्हा तुम्ही जा.
या.
हा बस, सांगतो तसं करा. या आता.
परफेक्ट.
या या, असंच, हा, असंच असंच ठेवा. आला. थांबा. आता हा उचलायचा.
काय?
हा हा
हा उचलायचा.
हा सोफा.
हा, एक बाजू उचला. ही ही फक्त पुढची बाजू उचला. ही ना, ही पट्टी ह्याच्या आतमध्ये अडकायला पाहिजे. आलं लक्षात?
याच्यात ना.
हा, नाही होत ना? उचला, पूर्ण उचला.
शिवरूपा हे कर.
ए पाय मग आमच्या आतमध्ये.
वाव.
ढकलू.
हा, तुम्ही आता नका वरून नका टाकू, खालून ढकला. हा, पूर्ण बॉडी. हा, बस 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 बस, जास्त टच नका करू.
हा, खेचा तुमच्याकडे.
बस बस बस, एकदम.
हे ठेवते का आता?
हा,
उषा उषा, माव माव माव, उठ.
ती चैन बाजू.
बसली पण पोरं लगेच बघा.
हे उभं राहा, बसता का तिथे? नाही राहणार ना?
काय नका नका ठेवतो, शोध आहे. हे राहू दे इकडेच. हे उलट चांगलं आहे, तुम्हाला काहीतरी ठेवायला इथे, ते पूजा वगैरे करायला पण छान आहे.
आणि हे पण ठेवावं लागेल. पूजा करायला पण होऊन जाईल आणि तिथे टिपॉय पण ठेवावं लागेल तिथे.
इथं बघा रे.
तर आता तुम्ही बघितलं असाल की पोरी किती खुश झालेल्या आहेत बघा. सोफा आणला तर खूप खुश झालेत आणि बसलेत बघा कसे लाईनीत. आणि समोरचे भाऊ आणि पिंपळकर ताई पण बसून गेल्या, त्यांना पण आवडला सोफा, कलर खूप छान आहे. तर खूप म्हणजे आनंद झालेला आहे, घरात नवीन वस्तू आलेली आहे ते. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोफा कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बाय.